दृष्टीनं अतिशय महत्वाचे आहेत आणि म्हणून मी मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना धन्यवाद देईन या सगळ्यामध्ये मध्यस्थी करण्याची संधी त्या दोघांनी मिळून मला दिलेली होती आणि आज सगळंच्या सगळं कर्मचाऱ्यांच्या मनाप्रमाणे करण्याची भूमिका दोन्ही नेते मंडळींनी घेतलेली आणि सरकारनं निर्णय घेतला दोन हजार दोन हजार दोन हजार वीस पासून हा निर्णय आहे आणि माझ्या देखील का एक मिनिट द्या हे सगळं श्रेय आहे हे उदय सामंत साहेबांनी गेले वर्ष दीड वर्ष सातत्यानं एसटी कर्मचाऱ्यांच्या बैठका घेतल्या एसटी कर्मचाऱ्यांचा विषय समजून घेतला माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्याकडे माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडे अनेक वेळा त्यांनी बैठका घेतल्या अर्थमंत्र्यांच्याकडे गेले म्हणून सगळं श्रेय हे उदय सामंत साहेबांच्याकडे जातं कर्मचाऱ्यांच्याकडे जातं आणि मान्य मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि उदय सामंत साहेबांचं मी महाराष्ट्रातल्या एसटी कर्मचाऱ्यांच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करतो दोन हजार दोन हजार वीस पासून झालेला आहे आणि पगळकरांनी जरी मला श्रेय दिलेलं असलं तरी हे सगळं श्रेय संवेदनशील आणि भावना प्रधान मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेबांना जात अनेक मुख्यमंत्री मागच्या तीन वर्षापूर्वी देखील महाराष्ट्रानं बघितलेलं आहे त्यांनी कशा पद्धतीनं या कर्मचाऱ्यांवर अन्याय केला यांच्यावर गुन्हे दाखल केले हे <भी> देखील <भी> सगळं बघितलेलं आहे त्याच्यामुळे हे जे श्रेय आहे ते माननीय मुख्यमंत्र्यांचं आहे आणि कर्मचाऱ्यांचं आहे कर्मचाऱ्यांच्या एकजुटीमुळे याला चांगला निर्णय मुख्यमंत्र्यांकडनं मिळालेला म्हणजे चारे एक था था था। एक गोष्ट राहिली आहे मंत्री महोदयांच्या समक्ष एक गोष्ट आम्ही क्लिअर करतोय सरकार दोन सरकार मधलं फरक लक्षात घ्या मागचं सरकार होतं तरी एकशे अठरा लोकांना कर्मचाऱ्यांना काढून टाकले आणि काही लोकांना जेलमध्ये टाकले आणि आज या सरकार देणारं आणि घेणारं सरकार जे सांगितलं जातोय त्या सरकारने यांचे प्रॉब्लेम मध्ये सोडवू शकले नाही ते सगळं देण्याचं काम हे आताच्या सरकारने केलं श्रेयवादाची लढाई श्रेयवादाची लढाई यामध्ये बिलकुल नाही आम्ही हा संप किंवा हे आंदोलन कुठलंही राजकीय हेतूने केलं नव्हतं संपूर्ण राज्यातल्या कर्मचाऱ्यांना माहिती होतं की आपल्याला दिलं तर एकनाथजी साहेब येऊ शकतात आणि म्हणून आम्ही त्यांना एक चार सोळापासून मूळ वेतनामध्ये आम्हाला सात हजाराची वाढ मागितली होती एकत्रित कृती समिती केली होती या कृती समितीने एकत्रित वाटाघाटी केल्या नामदार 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 उदयजी सामन्स साहेब नामदार हे दमान करा ना नामदार उदयजी सामन्स साहेब नामदार उदय ऐका ना ऐका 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 जरा सदावरती ऐका किती वेळा काय करणार का तुम्ही कधी